Very good morning. आपण वर्तुळ पाहिलेला होता. आज काही वर्तुळाचा तो भाग आहे, राहिलेला भाग तो पाहू आपण. बघा, समजा आपण वर्तुळामधले जे काही भाग आहेत ते आपण पाहू. एकरूप वर्तुळ. एकरूप वर्तुळ म्हणजे काय, तर ज्यांची त्रिज्या समान असते किंवा ज्यांचा व्यास समान असतो ते एकरूप वर्तुळ असते. साधी गोष्ट आहे. समजा आपण काय घेतलं, 3 सेंटीमीटर किंवा 4 सेंटीमीटरने एक वर्तुळ काढलं. हां, हे समजा घेतलं आपण, ह्याची समजा 4 सेंटीमीटर आपण त्रिज्या घेतलेली आहे, OP ह्याची 4 सेंटीमीटर त्रिज्या घेतली आणि इथं समजा 5 किंवा 6 सेंटीमीटर घेऊन त्रिज्या वर्तुळ काढलं, ह्याची किती त्रिज्या समजा 6 सेंटीमीटर, OA 6. मग लगेच लक्षात येईल की हे वर्तुळ लहान दिसतंय आणि हे वर्तुळ काय दिसतंय, मोठं दिसतंय, म्हणजेच काय तर त्रिज्या समान नाही. आता बघा, ह्याची एवढी त्रिज्या आपण घेतली, OP एवढी त्रिज्या घेतली, समजा SR, तर बघा लगेच लक्षात येईल ही त्रिज्या 4 सेंटीमीटर आहे, त्रिज्या समजा 4 सेंटीमीटर आहे, म्हणजेच काय ज्याची त्रिज्या समान असते ती काय असतात, वर्तुळे एकरूप असतात. त्रिज्या लहान घेतली तर दोन्ही पण वेगवेगळे होणार, एकरूप होणार नाही. एवढंच लक्षात ठेवायचे, त्रिज्या ज्यांची समान असते ते एकरूप वर्तुळ असतात, किंवा त्रिज्या समान म्हणजेच काय, ते व्यास पण समान असायला पाहिजे. म्हणजेच काय आपण दुसरं वाक्य बनवू शकतो, ज्या वर्तुळांची त्रिज्या किंवा व्यास समान असतो ती काय असतात, एकरूप वर्तुळे असतात. आता दुसरं पाहू पॉईंट आपण, समकेंद्री. समकेंद्री वर्तुळ म्हणजेच काय बघा, केंद्र एकच घ्यायचं. समजा मी काय घेतलं, 2 सेंटीमीटर घेऊन एक वर्तुळ घेतलं. हां, काय घेतलं, 2 सेंटीमीटर घेऊन एक काय घेतलं, वर्तुळ काढलं. हां, याची त्रिज्या समजा किती आहे, 2 सेंटीमीटर. हां, इथे आहे समजा O आणि हे आहे A, ह्याची त्रिज्या आहे 2 सेंटीमीटर. परत मी काय घेतलं ह्याच्यामध्ये, परत 3-4 सेंटीमीटर समजा घेतलं. काय घेतलं, 4 सेंटीमीटर घेतलं. केंद्र एकच घ्यायचं.
ही त्रिज्या समजा किती आहे, इथं समजा काय घेऊ बी, ह्याची समजा 4 सेंटीमीटर आहे. बघा केंद्र एकच आहे, 2 सेंटीमीटर एक वर्तुळ काढला, केंद्र एकच आहे, 4 सेंटीमीटर घेतलं. समजा आणखी एक मी घेतलं, ह्याची आहे समजा 5 सेंटीमीटर, ह्याची किती आहे समजा 5, एक समज सी घे, ह्याची किती आहे 5 सेंटीमीटर. म्हणजेच काय, केंद्र एकच पण त्रिज्या लहान मोठे होणार आणि एकच केंद्र घेऊन अनेक वर्तुळे काढणे म्हणजेच काय तर समकेंद्री वर्तुळ. एकदम सोपं आहे, केंद्र एकच घ्यायचा, वर्तुळ दुसरं वर्तुळ, असे तुम्ही अनेक वर्तुळ काढू शकता. याला काय सांगतात समकेंद्री. आता आपण छेदणारे वर्तुळ पाहू. तिसरा पॉईंट आहे तो छेदणारी वर्तुळे. बघा छेदणारे वर्तुळ एकदम सिंपल आहे, कितीही याच्यात तुम्ही त्रिज्या घेऊन वर्तुळ काढू शकता. समजा मी काय घेतलं, ते काही 2 सेंटीमीटर 3 सेंटीमीटर तुम्हाला जेवढं आवडेल तेवढा, जेवढं शोभेल वहीचे पानाला शोभेल एवढं जेवढं आहे म्हणजे ना तुम्ही मोठं काढा. हे एक वर्तुळ काढलं समजा, एक दुसरं वर्तुळ काढलं, ह्याची त्रिज्या आहे समजा, त्रिज्याशी एवढं काय घेणं देणं नाही, ओ आणि ए, ह्याची त्रिज्या आहे समजा एस आणि व्ही. तर इथं बघा छेदत आहे, इथं छेदलं इथं छेदलं, ह्याला समजा नाव दिलं तुम्ही सी आणि ह्याला नाव दिलं समजा डी. ते इथं कुठेतरी छेदतात दिसतात बघा, इथं आणि इथं छेदणारे वर्तुळ एकमेकांना क्रॉस करतात, जिथे ते छेदतात त्यांना काय सांगतात छेदणारे वर्तुळे. सोपं टॉपिक आहे, एकरूप वर्तुळे, समकेंद्री आणि छेदणारे, तिन्ही टॉपिक सोपे आहेत. आता पुढचा जो भाग आहे तो आपण पाहू वर्तुळाचाच. हा समजा वर्तुळ घेतला मी ओ आणि इकडे समजा बी पी घेतला, याला आपण काय सांगतो त्रिज्या. ह्याच्यामध्येच काय असते व्यास, ह्याच्यामध्येच काय असते जीवा. हे आपण सगळं पाहिलेलं आहे. ही समजा 4 सेंटीमीटर असणार आहे, ही व्यास किती असणार आहे 8 सेंटीमीटर, ही 5 असणार आहे, ती किती असणार आहे 10 असणार आहे. किंवा सगळ्यात मोठी जीवा काय असते तर हे असते. ह्याच्या क्षेत्रफळाचं सूत्र तुम्हाला मी सांगितलं काय आहे पाय आर वर्ग. सरकमफरन्स किंवा हा परिघ, परिघचं सूत्र काय आहे 2 पाय आर, किंवा दुसरं एक सूत्र सांगितलं होतं काय होतं पाय डी. हे एकच आहे सरकमफरन्सचं म्हणजे परिघचं, हे लक्षात ठेवायचं परिघ आणि हे काय आहे तर क्षेत्रफळ. आता पुढचं थोडं पाहू आपण.
समजा ही आपण जीवा काढली, याला नाव देऊ आपण ए आणि बी, आणि इथे आपला समजा केंद्रबिंदू आहे. मग एक लक्षात ठेवायचं, या केंद्रबिंदूपासून या वर्तुळ ही जीवा जी आहे ह्याला समजा लंब काढलं, काय काढलं? लंब काढलं. कुठून? केंद्रबिंदूपासून जी दिलेली जीवा असेल त्याला लंब काढलं तर या रेषेचे किंवा या जीवेचे दोन समान भाग होतात. इथं आपण समजा नाव देऊ सी, इथं नाव आहे समजा ओ. ते एबीचे काय होतात? दोन समान भाग होतात. एबीचे काय होतात? दोन समान भाग होतात. म्हणजेच काय, तर AC अधिक BC. AB म्हणजेच काय, ते AC अधिक BC म्हणजेच काय, ते एबीचे दोन समान भाग होतात. समजा हे किती आहे? 8 सेंटीमीटर आहे, तर हे किती असणार आहे? 4 आणि हे 4. आलं लक्षात? एक लक्षात ठेवायचं काय, इथं समजा हे काढलं, लंब काढला किंवा काटकोन काढला. काटकोन म्हणजेच काय, तर 90 अंश. काटकोनला काय सांगणार आपण? 90 अंश. मग ही समजा 4 सेंटीमीटर झाली, ही 4 सेंटीमीटर झाली, आणि केंद्रबिंदू आणि जीवेमधलं अंतर समजा किती दिलंय? 3 सेंटीमीटर. तर असं कधी कधी देतात, जीवेची लांबी किती आहे? 8 सेंटीमीटर, आणि इथून हे अंतर दिलं आहे किती? 3 सेंटीमीटर. तर त्रिज्येची लांबी काढा असा बोर्डाला प्रश्न येतो कधी कधी. हां, मग आपल्याला लक्षात येतं की ह्याचे माप दिले, ह्याचे माप दिले आणि ह्याचे माप दिले आणि हे माप दिले, तर त्रिज्या कशी काय? तर एक नीट लक्षात केलं तर हा काटकोन त्रिकोण होतो आणि काटकोन त्रिकोणाला पायथागोरस प्रमेय असं लागू होतं. आता बघा, आपण हे बाहेर उचलून काढू. हा, हा त्रिकोण मी बाहेर उचलून काढला. इथं काय आहे? ओ, इथं काय आहे? सी, इथं काय आहे? बी. बघा हे किती आहे, हे अंतर किती आहे? 3 सेंटीमीटर. हे पाया किती आहे बघा, आता पाया झाला, बाहेर काढला म्हणून त्रिकोणाचा पाया झाला. इथं काय होते आपली जीवेची लांबी आणि ही बाजू आपल्याला काढायची. मग पायथागोरस प्रमेयानुसार काय असतंय, कर्णाचा वर्ग बरोबर इतर दोन बाजूंची वर्गांची बेरीज इतका. याच्यासाठी तुम्हाला एक सेपरेट व्हिडिओ मी बनवणार आहे पायथागोरस म्हणजे. आता शॉर्टकट काढून दाखवतो. ओसी वर्ग म्हणजे कर्ण वर्ग बरोबर पाया वर्ग म्हणजे काय BC वर्ग अधिक उंची वर्ग म्हणजे काय OC वर्ग. आपल्याला ह्या माहिती आहे का? OB पाहिजे इथं, OB वर्ग बरोबर OC वर्ग. OC माहिती, OB माहिती नाही, BC माहिती आहे आपल्याला. किती आहे BC? 4 centimetre म्हणजे 4चा वर्ग. OC किती आहे? 3 सेंटीमीटर म्हणजे 3चा वर्ग. 4चा वर्ग सगळ्यांना माहिती आहे 16, 3चा वर्ग किती आहे 9. दोघांची बेरीज करायची, किती आली 25. म्हणजेच काय झाला OB वर्ग. मग हा वर्ग काढून टाकला तर OB राहते. मग ही संख्या जी असते ती वर्गमुळात जाते, वर्गमुळात 25. मग हा कसला वर्ग आहे? 5चा. म्हणजेच OB बरोबर किती आलं?
OB बरोबर 5, म्हणजेच याची किती आलं? 5 सेंटीमीटर. असा एक प्रश्न असतो. ह्याच्यावर सेपरेट तुम्हाला मी व्हिडिओ बनवणार आहे पायथागोरसवर. बघा काय केलं, हा त्रिकोण आपण बाहेर उचलून काढला जसा तसा. ही 4 सेंटीमीटर आहे, ही 3 सेंटीमीटर आहे आणि त्यांनी त्रिज्या विचारली होती. मग आपल्याला त्रिज्या कशी काढायची, तर हा आपण त्रिकोण हा तो बाहेर उचलून काढायचा, मनाच्या मनात किंवा साईडला रब केलं तरी चालेल. मग हा पाया आहे एक प्रकारचा, ही उंची झाली. मग पायथागोरस लागू होतो काटकोन त्रिकोणाला, कर्णाचा वर्ग बरोबर पाया वर्ग अधिक उंची वर्ग, बरोबर. मग काय आहे, पाया किती आहे 4 सेंटीमीटर, 4चा वर्ग 16, उंची किती आहे 3, 3चा वर्ग 9, दोघांची बेरीज केली 25. आणि हा OB वर्ग आहे आपला, म्हणजे कर्ण वर्ग. हा वर्ग काढून टाकला तर ही संख्या वर्गमुळात जाते. मग हा काढला तर वर्गमुळात 25 आला आणि 25 कसला वर्ग आहे तर 5चा, म्हणजेच OB बरोबर 5. म्हणजे वर्तुळाची त्रिज्या किती आपण काढली 5 सेंटीमीटर.